सार्वजनिक बांधकाम विभागाने करनूर येथे केलेल्या गाळ्याची चौकशी व अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची केली मागणी. करनूर येथे सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत गाळे बांधण्यात आले होते. ती गाळे निकृष्ट दर्जाची असतील असा संशय व्यक्त करून करनूर येथील सामाजिक कार्यकर्ते विकास वसंत चव्हाण हे गेली सतत नऊ महिन्यापासून सार्वजनिक बांधकाम विभागाकडे पाठपुरावा करत आहेत.
आपल्या मागणीला न्याय मिळावा व ज्यांच्या मार्गदर्शनाखाली हे काम झाले आहे ते कागल येथील शिंदे, सी ए पाटील आणि तत्कालीन कार्यकारी अभियंता संजय पाटील यांनी कंत्राटदाराशी मिळून संगनमताने निकृष्ट कामे केली असल्याची शक्यता आहे. तरी याची निपक्षपणे शासकीय चौकशी करून फौजदारी कारवाई आणि दप्तर दिरंगाई कायद्याअंतर्गत शासकीय कामात कामचुकारपणा केल्याबद्दल कारवाई करण्यात यावी अशी मागणी वसंत यांनी केली आहे. हा तरुण सामाजिक कार्यकर्ता वसंत हातात बॅनर घेऊन सार्वजनिक बांधकाम विभागाच्या गेटवर उभा राहून न्यायाची प्रतीक्षा करीत होता. त्यावेळी तेथील काही अधिकारी भेट घेऊन व वरिष्ठ अभियंता यांनी फोनवरून वसंत याच्याशी संपर्क साधला, परंतु युवक आपल्या भूमिकेवर ठाम राहून चौकशीचे पत्र काढावे तरच मी येथून जाणार. तेव्हा या अधिकाऱ्यांनी दखल घेऊन पत्र तयार करून वसंत चव्हाण याच्या हाती दिले.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.